Good afternoon everyone. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे डबल अकॅडमी या चॅनलवर. तर आज आपण जाणून घेणार आहे टीईटी साठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, की तुम्ही ते जेव्हा तुम्ही फॉर्म भरायला जात असणार तेव्हा ते कागदपत्रे तुमच्या सोबत पाहिजे, जेणेकरून तुमचा फॉर्म तिथे थांबला नाही पाहिजे. एखाद्या वेळी काय करतो आपण, कॅफेवर जातो, नेट कॅफेवर जात असताना आपण एखादा कागदपत्र किंवा एखादा डॉक्युमेंट जे आहे ते घरी विसरतो आणि मग फॉर्म भरायला परत अडचण येते किंवा मग आपण दुसऱ्या दिवशी भरू, तिसऱ्या दिवशी भरू अशी टाळाटाळ करतो. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे जेणेकरून तुम्ही जाल त्याच दिवशी तुमचा फॉर्म सबमिट झाला पाहिजे. लास्ट डेटची वाट बघू नका, आज उद्यामध्ये नक्की फॉर्म भरून टाका, जेणेकरून तुम्ही अभ्यासाला पुढे लागणार. ओके, तर आपण योग्य मार्गदर्शन मध्ये आज फक्त आणि फक्त फॉर्म बद्दल बोलणार आहे. टीईटी फॉर्म दोन हजार चोवीस साठी जे कोणी अप्लाय करणार आहेत ते. ओके, सर्वात पहिले तर तुम्हाला सांगते की डीएड बीएड मध्ये तुम्ही पास आउट झालेले असेल, एखादा विषय बॅक असेल किंवा ऍडमिशन असेल ते देखील तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तर हे सुवर्ण संधी आहे, हे तुम्ही एनी how pass करा टीईटी, त्यासाठी पहिले फॉर्म भरा. ठीक आहे, तर आपण जेव्हा जातो नेट कॅफेवर तेव्हा आपण काय म्हणतो की हा कॅफेवाले आहेत तेच व्यवस्थित आपला फॉर्म भरतील, पण क्रॉस चेक करणं, एक आणि एक डिजिट तिथे तपासून पाहणं हे तुमचं काम आहे. तो जे कॅफेवाला आपल्याला पैसे मागतो आपण तेवढे पैसे देतो आणि काही चूक झाली असेल तर त्याची भरपाई आपल्याला शेवटी करावी लागते. तर त्यासाठी तुम्ही पहिले सुरुवातीलाच त्यामध्ये लक्ष द्या की जेणेकरून तुमचा फॉर्म चुकायला नको. ओके, तर आज आपण बघणार आहे की काय आवश्यक आहे. ठीक आहे, तर पहिले तुम्हाला टेन्थची जी आहे टेन्थची जी आहे गुणपत्रक म्हणजे मार्कशीट लागणार आहे आणि सर्टिफिकेट दोन्ही सुद्धा. टेन्थचं जे आहे मार्कशीटचा नंबर लागतो आणि सर्टिफिकेटचा नंबर लागतो. ओके, नंतर ट्वेल्थ ट्वेल्थचा सुद्धा मार्कशीटचा नंबर लागणार आहे आणि तुम्हाला सर्टिफिकेटचा नंबर लागणार आहे. त्यानंतर तुमचं ग्रॅज्युएशन कशामध्ये झालं, degree for example B B S C झाली असेल, बी ए झालं असेल, ओके, जे काही असेल तुमची डिग्री असेल त्या डिग्रीची सुद्धा तुम्हाला मार्क्स विचारले जातात, टोटल मार्क्स किती आहेत ते विचारलं जातं. जर तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तुमचं तर त्याचे सुद्धा तुम्हाला गुण विचारले जातात आणि त्याची डेट विचारले जाते, लास्ट डेट म्हणजे केव्हा पास आउट झाले, पास आउट इयर देखील विचारतात. तर हे तुमच्याकडे असू द्या. नंतर आहे शेवटी तुमचं बीएड झालं आहे, डीएड झालं आहे ते लागणार आहे, बीएड आणि डीएड ह्याचे तुम्हाला मार्क्स विचारले जातात आणि याचं प्रमाणपत्र क्रमांक विचारतात. तर तुम्हाला डिग्रीवर जो नंबर आलेला आहे तो टाकायचा आहे किंवा तुम्ही जर लास्ट सेमेस्टरला असाल तर तुम्हाला तो लास्ट सेमेस्टरचा नंबर टाकायचा आहे. ओके, इथपर्यंत आल्यानंतर तुमचा फॉर्म पुढे जातो. नंतर तुम्हाला अपलोड करावं लागतात तुमचा फोटो. ठीक आहे, पासपोर्ट फोटो लागतो, नंतर साईन लागते. ओके, साईन झाल्यानंतर तुम्हाला Declaration लागते. Declaration फार महत्वाचं आहे, ते Declaration तुम्हाला ह्याप्रमाणे मिळेल. ओके, तिथे सुद्धा अवेलेबल आहे. तर तुम्हाला हे Declaration दिलेलं आहे, स्क्रीनशॉट काढून हे तुमच्या हँड रिटर्न मध्ये पाहिजे. ओके, प्रिंट काढायची नाहीये तिथे, तुम्हाला हे स्वतःच्या अक्षरांनी म्हणजे एक ब्लँक पेज घ्यायचं, ए फोर साईजचं पेज, आणि त्यावर तुम्हाला काळ्या पेननी हे व्यवस्थित जशी आहे तशा स्पेलिंग सहित लिहायचं आहे. इथे तुमचं नाव आलं पाहिजे. तुमचं नाव आल्यानंतर हे ऍज it is तुम्हाला फॉर्मॅट कॉपी पेस्ट करायचं आहे ए फोर साईजच्या पेजवर. ओके, त्या काळ्या पेनाने लिहा, व्यवस्थित लिहा. पाच मिनिटं लागले तर चालेल, दहा मिनिटं लागले चालेल, व्यवस्थित फोटो काढून तुम्हाला हा नंतर अपलोड करायचा आहे. ओके, नंतर तुमचं कास्ट सर्टिफिकेट सोबत सोबत असू द्या, कास्ट व्हॅलिडिटी असू द्या, ओपनचे जर असतील तर त्यांना कास्ट सर्टिफिकेटची गरज नाही, पण जे कॅटेगरीमध्ये येतात तर त्यांना कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. तर Declarationचं तुम्ही स्क्रीनशॉट काढून हे Declaration लिहून घ्या व्यवस्थितपणे, आता घरी आणि नंतर कॅफेमध्ये जाताना बस फोटो काढून तुम्हाला अपलोड करायचा किंवा स्कॅन करायचा आहे. ओके, तर तुम्हाला जर डबल ओ अकॅडमीचा बघा, डबल ओ अकॅडमीने काय केलेलं आहे, तुमच्यासाठी हा माफक स्वरूपात फीस ठेवली आहे. तर तुम्हाला आवश्यक असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा. माफक स्वरूपात टीईटी ची बॅच अवेलेबल आहे. लवकर जर तुम्ही ऍडमिशन घेतली तर तुम्हाला कमी प्राइस मध्ये मिळते. तर डबल ओ अकॅडमीचा ऍप देखील डाउनलोड करता येते, आपल्याला टेस्ट वगैरे दिलेला आहे. ह्या नंबरवर कॉल करून तुम्ही अधिक विशेष माहिती मिळवू शकता किंवा इंस्टाग्राम आणि युट्यूबवर आपल्यासोबत जोडू शकता. ओके, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसंच आपल्या टेटच्या देखील बॅचेसचे ऍडमिशन सुरू आहे, तर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ते सुद्धा ऍडमिशन आपल्याकडे घेऊ शकता. ओके, तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.